पिच्चरांनी विचित्र वा आकर्षक नावांनी ववरुरपी चोरांचं टोळं आम्ही खरेपणान अश्यो अशो टोळयो टोळं पळवतात आय लव यू गँग तेतूतलीच एक चिमा पॉल आणि अर्जुन देसाय तेजे जनक फातोर्डा पोलीसांच्या सापळ्यात ते आडखले सध्या पोलीस कस्टडीची हवा खातात आय लव यू गँग रंजक इतिहास आयकात रमेश नाईक रावतच्या तोंडातल्या फोर्डा हंगा एक चोरी झाली आणि ही चोरी जी ही फ्लॅटां झाली आणि या फ्लॅटांतले जवळ जवळ चाळीस ते पन्नास लाखाचे भांगर जे हे चोरांनी ना केले आणि त्याचबरोबर फातोडा पोलिसे जे कंप्लेन फायल झाली त्या टायमार फातोडा पुलीस येऊन त्यांनी पंचनाम केला आणि फातोर्डा पोलिसांनी एक टीम काढली आणि त्या टिमीक लीड करतालो अमीन नाईक पी एस आय अमीन नाईक आणि या पी एस आय अमीन नाईक जी टीम आता ही सगळी व्हेरिफिकेशन करून त्यांनी दोघ जणांना अरेस्ट केले एक चिमा पॉल आणि अर्जुन देसाई म्हणतो आणि हेचे कर इन्व्हेस्टिगेशन करतरी यांचेकडून कर जवळ जवळ अठरा ते वीस लाखांची भांगर जे असे चोरलेले हे त्यांनी रिक्वायर कडेन आसा आणि आज जीएमएफसी कोर्टात त्यांना पाच दिसांचो पोलीस रिमांड दिले कडे आसा हे जे चिमा पॉल जो असा हो एक बरो चोर असा हे आता हेच्या पहिली सुद्धा कितीशोच चोरी केले कडे असा आणि कस्टडींतल्यान गेले गेलेकडे असा आम्ही त्याचा बॅकग्राउंड जर सांगता जाल्यार दोन हजार चौदा त्यासीक त्याचा केल्लो मडगांव पुलिसांनी पोलिसांनी आणि पाया मार लागला म्हणून व हॉस्पिशोक ऍडमिट आनी आणि जेन्ना एडमीट ऍडमिट त्या टायमार हॉस्पिटलांतल्यान पळून गेलो आणि पळत वता त्याने एक नर्सीचो मोबायलूय चोरून वेलो आणि हेजे खातीर तीग जाण पोलीस असतात हे सस्पेंड झाले त्याचे नंतर तो मेळच ना कितले दिसांनी म्हणल्यार जे दोन हजार बावीस अशीच जाली आनी ते आणि केस जाती म्हणजे आय लव यू घेंग हे नव्या आय लव यू गँग या चिमा पोलान तयार केले आणि हेणी एक मुस्लिमाच्या घरांक लग्नाच्या दिसा चोरी केली ज्या दिसा तेंचे रिसेप्शन असले रिसेप्शन दिसच या घरांत चोरी केली या चिमा पॉलान आणि थंच्या ना झालो आणि त्यांनी बरेले की आय लव यू म्हण हेजेवल्यान अंदाज मेळ की नवी गँग तयार झाले ते आय लव यू हे दोन हजार बावीसां ही थॅप्ट केस जाल्ली त्याच्या नंतर मडगाव पोलिसांनी या एका ॲरेस्ट केलो आणि त्याचे कडच्यान आणि कितीशी नाव मेळली पण ते मेळना ना आणि आजपर्यंत ते एक्सपॉन्डींग असा पण कडच्यान जे भांगर मेळपास झाले तेही मेळना पूण फातोडा पोलिसां खंय तरी यश आयले आणि तेणी ह्या चिमा कडच्यान आणि जो अर्जुन एचके आसा असा कडच्यान तेणी भांगर जे आसा हे रिक्वार केले कडेन असा खरेंच फातोडा पोलिसांची करपाची आसा कित्याक तेणी ह्या केसीचो बेगीच्या बेगीन सोक्ष्मोग लाय म्हणून अशेंच करून तेणी बरें काम करचें म्हणून लोक मागतात ગોવા 365 સિકી ફાઈ ખાતે રમેશ નાયક રાઉત અને ઓમકાર દેશપ્રભુ